हे ऐक ना, मी येतो गावातून.
थांबा बरं, हे घ्या पैसे.
का रे? पैसे आणि काय करायचे?
हा, तुम्हाला काहीच कसं ध्यानात राहत नाही का हो?
हा खरं, काय काय द्या, काय म्हणलीस? किराणा आणायची का?
किराणा आणायचंय, तुमच्या बापाचे पित्र आहे, जेव घालायचे.
अरे हा, तिथं माझ्या डोक्यात.
तुम्हाला तर ढोसण्याच्या नादात काहीच माहित नसतं आहे की नाही? सदा कदा दारू प्यायचं आणि पडायचं बाहेर.
मी का म्हणून काळजी करीन नाही तुला माहिती का?
का बरं?
तू हुशार आहे का नाही? तू आहे सगळं देणार राहत.
केव्हा मीच हुशार राहू.
मग दोन दोन डोके जिजावण्यापेक्षा तुझं जिजलेलं बरं ना.
लय नका बोलू, किराणा घेऊन या पटकन, स्वयंपाकाला.
बरं काय काय आणायचे म्हणले तू?
लिस्ट दिली मी त्याच्यामध्येचे सगळे, जा.
आहे का?
हा,
पैसे बरेच आहेत का? नाही तर कमी पडले तर मग परत नको घ्यायला पटा.
3000 रुपये दिलेत मी, सगळे येतं त्याच्यात.
मग 2-2.5 हजारात बसतो सगळं.
हे बा, तुम्ही जर दारू पिऊन आले ना, माझी इतकं वाईट नाही बर का.
नाही नाही, आता किराणा ती घरी आला पाहिजे.
मग लवकर आणा, मी तयारी करतो पर्यंत.
हा तू बाकीच उरक, मी असं जात नाही, सगळंच आणतो.
हा, सगळं घेऊन या.
अजून म्हणजे काय तुला आणायचे का काही वेगळं काही?
काय नाही बाबा, किराणाच घेऊन या.
हा नाही तर परत तू काय होतं आलं इथं तनतन करण्यापेक्षा.
आणि जर का त्याच्यातून 1 रुपया जरी खरचला तुम्ही दारू पिण्यासाठी, मग तुम्हाला सांगते, तुम्ही आणि मग मी
ए,
आता काय
घरातून.
आणलं का सगळं सामान?
या का चालले का आणायला पैसे?
आता चाललोय ना आणायला आता,
त्यांच्याकडे देते काय?
मग आता कोण जाय नाही.
मग तू जाते का
हा द्या, आई जातील मग.
आता? ह्या ह्या वयात जमत वय राहिलं काय मोकार तू बी काय काढी ती.
पिशा दोन चार असशील पण पिऊन नको येऊ बाबा.
हा,
नाही नाही पितोय कशाचा?
हा बघ बर का,
नाही नाही पिणार नाही. अरे नाही नको काळजी करू एवढी.
ते 3000 दिलेत मी त्यांना.
पित्र ते बामणाने पित्र दोष सांगितलेला आहे आपल्याला, पित्र घालायचे आपण तिकडे नाशिकला करून आलोय.
अरे मग सामानच मी पित्राचा आणायला चाललोय.
नाही, दरवेळेस तुम्ही असंच करता, पित्र असले का तिकडे ढोसून पडते तुम्ही.
तुम्ही लय लय नका म्हणू, नाही तर तसंच उद्योग होतो मग. असं तुम्ही घरी टेन्शन आलं ना मग ती बाहेर मोकार उद्योग होतो.
बरं काय नाही, पण पित्राचं सगळं सामान तू घेऊन ये.
आता हिने यादी केली आई तर का तू होती की यादी करताना का काय राहिलं यादी?
हा हा, नाही नाही, यादी मीच दिली करून तिला.
तोच दिली ना?
हा
हा नाही तर परत मग नका बा दोघी बमला तर हीच राहिलं तीच राहिलं.
भाजीपाला पण आणा बरं का त्याच्यात, किराण्यासोबत भाजीपाला पण.
अरे सगळं आणतो ती गवार भेंडी काय ती आळूची पानं, अजून काय तो देणार मिरच्या,
आळूचे पानं
हा, ते ते पान फुल भेटत ते सगळं घेऊन ये तिथं.
अजून काय आहे का सांग. अरे ती आणतो ती फुलं बिलं ये वाटणी आता आणतो.
आणि ते काकाला सांगून ये जेवायला तो.
मी काय करतो जाताना त्याला सांगतो, काकाला सांगतो जेव्हा या.
हा हा
अरे पण ते सगळे सगळे यादीत लिहिलंय नक्की तुम्ही
हा, सगळं लिहिलंय.
सगळं लिहिलंय, काहीच नाही
राहीन बर का?
नाही नाही, काय नाही राहिलं.
राहिलं, काहीच नाही, सगळं लिहिलंय.
अरे तुला काय माहिती, आईला आईला माहिती आहे ते आपलं म्हातारं ही घेत होत त्याच काय.
अरे हा, ते कपाट ठेवा लागेल ना थोडं.
आणि मग तीच मग काय अरे असंच डोक्यात ठेवी जाणार माझ्या नाही राहत लागा तुम्ही काय येडपणा आहे.
अहो आई, ते कुठं आणायला लावत्या?
अगं बाई, पित्राला ठेवा लागतं ते, जी सवय असती ना तलब, ते ठेवा लागत.
अरे ती लागतच. आणि म्हातारं मला सांगून गेलेले तसं जेवू घालता आलं तर घाल,
काय
काय सांगितलंय ते ठेवत जा सांगितलं, पियत जा नाही सांगितलं.
पण म्हणजे ती नाही सांगितलं तू देखताच. हा नाही म्हणजे घेऊन ये म्हणलं ना. बरं मी आणतो, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही बाकीचं उरका, पिठ बिठ माळा.
घेऊन तर येत आहेत बा आई दुकानात.
हो, पित्राचं तू नाटक करू नको बर का, आधीच आपल्याला पितृदोष सांगितलेला आहे.
हा नाही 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 तसं नाही काय करीत. अरे तुझा बी विश्वास नाही का? ही तर बायको आहे पण तुझा बी नाही का?
नाही म्हणूनच सांगते, तू ते सगळं घेऊन ये.
अहो आई, यांना सगळं आणायला लावा, दुसरं कोणाला तरी पाठवा आपण ते आणायला.
बरं आणतो.
हे जाते ना तिकडं पेत बसतील, भरोसा नाही मला ह्या माणसावर.
नाही. अरे मी गेले गेले ती घेतो आणि मग बाकीचं घेतो. तुम्हाला काय करा म्हणजे परत येणार राहते नाही राहते.
काय
आता एक तर इथं सांगितलं पियाचीच नाही तुम्ही म्हणजे.
हे नाही तर पैसे दिले का तू?
3000 दिले त्यांना.
दे इकडे पैसे, मी द्यायला सांगते.
अरे राहू दे, ह्या वयात
हा
नको नको, तुम्ही ते घालून कश
नाही लय ताण घ्यायचा. अरे गप्पा लागा तुम्ही. तुम्ही कशाला पैसे लागत तुला?
पैसे दे इकडं. अन तू सामान नाही आणलं तर आमचं.
तुला आणलं म्हणजे बासना.
अरे स्वयंपाक करायचा आहे, का व्हायचं?
नको काळजी करू तू, बाकीचं स्वयंपाकाला धुरा, मला जाऊ दे.
बर.
अरे डाळ शिजाय उशीर लागतो बरं का.
पुढे लोकांच्या माणसाला त्रास देते, पित्र आपल्या लोकांकडे सामानाला पैसे.
नाही तू पैसे दे इकडं, मी त्याला सांगते.
माझी काय किंमत राहील त्यांच्या पैसे? म्हणते ना, स्वतःच्या पोराकडे नाही पैसे दिले आणि हिने आमच्याकडे दिले तर आम्हाला त्रास.
सौ जायचेच काम आहे आता.
अरे आणतो, तू नको काळजी करू, येतो मी बरोबर.
अहो आई, तुम्ही त्यांना आणायला लावलं, तुम्हाला तरी आहे का अक्कल? त्यांना तेवढंच लागतं एकतर प्यायचं, आणि तुम्ही खुशाल दारूच्या दुकानात, आणि ते कुठे ठेवीत राहते का?
काय झालं मग त्यासाठी अक्कल काढायची काय गरज आहे?
अहो आई, पण आता जेवण बिवण देत ठीक आहे ना, दारू कोण ठेवतं पित्रात?
अगं ठेवा लागती बाई ते मग.
तुम्हाला कोण म्हंटल?
अगं मेलेल्या माणसाचं ते ठेवा लागत, ते नाहीतर ते लागत आपल्या माग मागत सपनात येऊन.
म्हणजे दारू नाही ठेवली तर वडिलांना तर लागणार आहे माग.
हा हा
काय बोलते आई, एक तर तो माणूस माहिती ना कसा आहे, आता पाठवलं खुशाल तिकडेच पिऊन बसावं म्हणजे झालं.
आता ते तर माझ्या ध्यानातच नाही आलं.
मी तुम्हाला काय म्हणते, नका देऊ म्हणून. मग आता काय बसा बोंबलत आता.
आता ग ते आणायच्या ऐवजी त्याने पिऊनच नाही यावा.
ए, उरकलं का? जायचंय का मला?
अगं आमचे पित्र आहेत बाई आज.
नाही ना, पित्र आहेत ना आमचे.
पित्रे
मग
हा
हे मी तर उरकून आले सगळं.
अगं तिला नाही जमायचं आज, सुट्टी घेतली तिने.
नाही, आज नाही जमायचं बाई मला, मला पित्र आहेत.
मी म्हणलं येते का आम्हाला काय बया. आणि तुमचं अजून उरकलं नाही?
नाही, तुम्ही चालले काय?
नाही
हा.
नाही तर थांबा तुम्ही, पित्र आहेत आमचे.
करू लागते का थोडं आमचं?
हा,
नाही बाई, मी माझं उरकून चालले. आणि कामाचा खाडा कुठं करू मी? आणि मी माझं सासरा बिसरा जेवण बिवण करून ती पित्र बित्र काय असत ना, ती पित्र बित्र सगळं घालून बिलून मी चालले कामाला. आणि तुमचं अजून उरकलं नाही?
अगं पित्र बित्र काय असतेत नाही, पित्रच असते ते आम्ही घालणारच आहे, करणारच आहे आता.
अहो हा, आपण लवकर करायचं होतं तुम्ही असं म्हणते मी.
लागलोय बरं बरं नाही येणार आम्ही.
आता मी तर करून बिरून चालले सगळं आवरून.
बरं मदत करू लागणार आहे का?
मदतीचं नाही जमणार मला, मला जायचं कामावर.
बरं जा तू कामाला, मग आम्ही आमचं करतो. चल आपण ते स्वयंपाकाचं उरकून घेऊ.
मला यांचं टेन्शन आलं, कधी येतं काय माहित.
कांदा बिंदा उरकून घे तू, कांदा बिंदा टाक भाजायला.
हा.
ट्रॅक्टर कोण उभा केलाय? नाही त्या पाळीला गेला नाही का ह्यो?
पहिलं म्हातारीने सांगितले तात्याला सांग.
हे काय तेल सांडवलंय, काय करतोय काय ह्यो नेमकं ड्रायव्हर?
अ तात्या, ते पितूर जेवाया घरी आपल्या.
हो. येडाय कर तू.
मग
पितर काय असं येतं का जेवायला?
मग काय करायची?
हा, आणि त्याला सगळी सेवा करायला लागते, 90 मटन फिटन सगळं पाहिजे.
हा चल ना मग, मी पाहिजे 90 बिनचे सगळं.
मग 500 खर्च करशील का तर येतो, नाही तर येणार नाही मी जेवायला.
हजार जाऊ दे.
अगे ट्रॅक्टर उभा करून यायचं म्हणजे काय फुकट नाही, 1000 रुपये रोज बुडवतो माय.
हाय का? मी काय सांगतोय, जेवायचंय ना आपल्या घरी, मग पितूर जेवा चल.
हा. मग आजवर 90 सांग.
ए का दोघर काय मी एक सांगत पैसे आहेत का काय असं आलं काय का?
चल मग.
चल
मग भागन माय एक क्वार्टर सांगशील ना.
दीड पी चल.
तात्या, आता मला एक सांग, तू पाजली सगळं केलंय आणि ती फुलं न अगरबत्ती आणि सामानाचं काय?
हा. हा. अरे त्याची नाही काळजी कर, सगळं देत तुला.
फक्त 500 राहिलेत माझ्याकडे आता त्या सामानातली.
नाही नाही, मटन.
मटण बी घेतो ना मग त्याच्यातलं, आता मटण घेतो ना.
हा, पण नुसतं मटन नाही, परत 90 प्यावं लागेल मला.
ए बाबा काय होईन, पण ती फुलाचं आणि याला कुठं पैसे मग?
तुला काय लागत चल मी देतो, चल. येड्यावणी करतो तू गप.
काय देतो आता कुठून? ती फुलं आणि ती घे बरं का सगळं.
हा सगळं घेतो, तू गप्प पड. ए थांब, इथे वळू नको.
हा
हो, इथं पूजा केलेली बरं का, इथं उचलू आपण.
उचल मग आण. मी मटण घेतो ना त्यावर, तो आण ना उचलून ती.
अरे बावळा का, तुझ्या बापाची पूजा आहे, मी पितूर आहे, मला काम सांगतो का तू?
मग तू मटण आणतो का?
मी पैसे नाही माझ्याकडे, तुझे पैसे 500 दे.
त्याला म्हणा तो पूजेचं सामान आणाय गेलाय, तो आला की लगेच पैसे देऊ.
थांब थांब, तू इकडे थांब, आरडू नको, थांब, मी गपचिप घेऊन येतो.
तवर तू पिशी घे त्याच्याकडून. बर तू ये, मी तवर मटणाची पिशी घेतो त्याच्याकडून.
पटकन घे मटण.
घेतलं का?
हा पेटवले.
तुझ्या हातात कुठं, इकडे माझ्या हातात दी, नाही तर म्हणते यांनीच आणलंय कोणाचं उचलून.
हा
आणि चल आता घरी जायला लागेल.
90 सांगा अगोदर, या आता काम केलं नाही का?
अरे थांब, ही घरी दाखवू दे, मग तू एक पी परत. अरे राहिलेच काय आपल्याकडं आता, मटणाला गेलेत पैसे.
नाही नाही 90 सांग, नाही मी नाही येणार भाऊ.
ए बाबा चल ना पुढं मग, काय इथं सांगतो यांच्या घरापाशी कालवा करतो का?
हा
चल तुला नाईट प्यायची ना पी. हे पण कसलं काम केलं का तो बी, कसला जबरदस्त माणूस, काय मोह करणारी
मग काय डोकं लागत त्याला. हा तुला मी काय म्हणलं होतं, सगळं सगळं देतो म्हणलं का नाही पूजेचं सामान दिलं ना मग पटकन सांग बरं 90 चल.
तू. हे पण नादी तुझ्याच लागलं पाहिजे. याला असा असा पितूर कोणाला गावात नाही भेटणार.
मला दम नाही निघत, एकदा प्यायला लागलं दम नाही निघत. चल पटकन सांग मग ते.
चल चांगल्या कामाला उशीर करायचं. चल यायला बापासाठी, बाप राती सपनात आलता, म्हणला ज्याला जीव घालायचंय ना त्याला पाजव, पण तू जरा कमी पी.
हा चल. अरे
अरे ही सेवा म्हणजे बापामुळे करतोय तोय, नाही तोय काय सेवा करतोय मी?
तू नको पिऊ, मला पाच, मला असंच लागत.
चल बापासाठी 2500 रुपये उडवले. चल
अरे येड्या, मी कोणाचा बाप व्हायला तयार नाही.
हा
पितूर जेवायला येत नसतो, जे मला सेवा करतो त्याच्याकडे जातो मी.
बरोबर, तू आम्ही मलाच पाळातलं. कसला जबरदस्त माणूस यार. चल
आज पुरण पोळ्या नाही खात मी कधीच.
नाही नाही, अरे मटण घेतलंय तू जीवासाठी, बापाने सांगितलं जाऊ दे मटण दारू त्याला किती बी पाहिजे, पण खाशील ना लय प्यायला.
चल. अरे सगळं पैसे एका रट्ट्यास
चल मला उलस ठेवशील का? नाही तर घरची उपाशी मारशील सगळी.
तपाय. अरे पण माझं भागल्याशिवाय तुम्ही खायचं नाही.
बरं तुला काय खायचं का?
चल नंतर रस्ता नको वाट बरं का, गोडीत सांगतोय.
बापासाठी काय बी. अरे तू मटण खा, मी रस्सा खातो. चल.
90 ते हॉटेल गेलं ना निघून.
अरे मग नाही, अरे 90 साठीच चालू की इथं तर त्याला काय तो इथं घेऊन येईन, पैसे द्यायचे त्याला काय.
हा इथं टॅबला बसून तिथं पूजा कर. चल चल टॅबला बसून.
बर चल, बर टॅबला बस चल. तुझा डोक्यात आहे का टॅबला बसायचं?
हा
वर बसतो का टॅबला का खुर्ची?
टॅबला बसून पूजा कर तू.
हा मी करतो पूजा, तू खुर्ची बसून पी.
पण कडक प्या खाल्ला की नाही?
कडक हाणलाय पण पितूर संगच सगळी पूजा संगच, अजिबात नाही.
हा मग काय त्याला काय होती?
19 याने होतंय काय आता? म्हातारीन बायकून वाट बघा त्यात स्वयंपाकाची.
हा ना मग लवकर शिजायला.
ए, काय आणलंय?
पूजा, अरे आई सामान आणलंय पित्र.
काय
अरे इगे फुल.
पूजा,
कसलं फुल?
अरे कसलं फुल म्हणजे पित्र आहेत ना
कसलं फुल? आणि हे काय?
या अगरबत्त्या.
ते काय पिशवीत काय आणलं?
ह्या कोणाच्या जाळ्याला आणल्यात?
अरे रस्त्याने लावल्या होत्या एक जण, ते आणले.
अर्धाल्या
मग तिथून जळत आली अगरबत्ती.
बरं ते जाऊ दे, पिशवी काय पिशवीत काय आणलं?
ही धर मटण, हे धर,
बघो. अरे पित्राच्या दिवशी मटण कोण आणतं घरी?
शिजाय टाक. पित्राला गडबड आहे.
अरे बिनाकलीच्या कार्ट्या.
अरे ह्या पित्राला परत दुसरी ठिकाणी जेवाय जायची.
दारू आणली का? दारू दारू आणली?
नाही पाहिजे पित्रा पाहिजे ती.
म्हातारे ही काय यार पाजली?
घेणार राहतो का?
नाही नाही नाही, मी आवाजा बोलणार नाही पित्राला.
बरोबर आहे ना? दारू घेऊन आलाय.
पुढे मला असं घ्यायचंय, मला रात्री बाबांनी सांगितलंय की
बापाला
पित्राला
माझं जे जेवणार आहे त्याला पाहिजे इकडे फेकून देण्यापेक्षा.
चालू आहे ना? चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
दारू घेऊन आ तिथून. Rolling action.
दारू आणली का?
अरे दारू कशाला आणायची, ह्याला पाजली.
नाही मी पिऊन आलो ना.
बाबांनी सांगितलं होतं की असा नाचतूच खाली वाटण्यापेक्षा जो माझं जेवण त्याला मटण आणि दारू पाजव.
अरे हा हा
अहो तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही हो?
अरे मला अक्कल नाही, 2500 रुपये नुसते पित्राव खर्च केल्यात बापासाठी.
शाबास.
कडक पॅक लावला, कडक आहे की नाही?
अजून काय करायचं इथं? हो पितूर बी संघाची अशी कोणाची पित्र पाहिल्यात का?
नाही नाही,
पितूर संघच, मटण संघच, फुल संघच, पूजा संघच.
असा बोलतोय जसं काय झेंडा लावून आला, इतकं का करतो तो करून आलाय का? लय चांगलं
अरे तुला सांगू का, बाप गेल्यापासून तो सपनात आलाय का कवा?
बरं हे वाद मिटवणार आहे का?
रोज येते, तुला काय माहिती?
ए बाबा
तुला सांगत बसतो.
हो तुम्ही जा घरी जा.
तुला रात्री काय सांगितलं बाबांनी ऐक माहितीये का?
यांनी सांगितलंय तू माया बाप होय पितूर जेव दारू प्या, माया बापा होय ती दारू प्यायची.
नाही आमच्या घरी जेवण नाही. दारू पिले ना निघा तुम्ही आता, दारू पिले ना निघा.
अजून 90 लागते
आता शिजूच तर होईल ना मग.
ती करतो, अजून 500 शिल्लक आहेत. किती दिली म्हणले? 3 ना अडीच गेल्यात.
हा हा 500 रुपये दे इकडं.
अरे पण हे म्हणतोय तसं जेवणार नाही, धर ही शिजाय टाक.
ए बाबा, पित्राच्या दिवशी मटण आणायचं नसतं घरात, कळतं का तुला?
मला का देऊ ते
काही काय सांगितलं?
बाबांनी सांगितलंय नियम बदल.
अय, अरे काय गणगण चालू वहिनी?
नाना पित्र आहेत माई बापाची पिऊन म्हणजे
अरे पित्रा दिवस तू पिऊन आला का काय?
मटण घेऊन आले सोबत.
काय संजीव इकडे ते पांडा महाराज ती वाट बघत होती ना तुझी.
मटण घेऊन आलाय.
कशाला?
अय महाराज या ना इकडे.
अरे मी काय म्हणतो, तुमचे पित्र झाले का?
हा
खेळ कोंडोबा मानला.
हा कवाच.
कवा?
अरे याचे पित्र बघितले का?
यांची का?
अरे काय आहे?
मटण.
आता ही काळे
अरे
ही
पिशवी बघूनच कळते.
बा.
पूजा, ही मटन.
ही पूजा का ही पूजा?
नाही नाही, ती पूजा बायको ही.
बर,
ही कोणाची पूजा आहे?
ही पित्राची पूजा.
हे बा अगरबत्त्या पण कोणाच्या उचलून आणल्या?
आणि हे कोणाचं आणलंय?
अगरबत्त्या
अरे हे कोणाच तरी पूजेला उचलून आणलंय त्यांनी.
बघा रे.
काय?
हळदी कुंकू आल्याला आणलंय.
अवघड आहे.
अरे मग पूजाच झाली ना त्यांची.
आणि पितूर कुठे आहे?
अरे लोकांची पूजा नाही.
पितूर
पितूर संघ.
याताड पिजून
पितूर तर ठोय दिसतोय.
आणि मग 2500 रुपये नुसता पित्राव खर्च केलाय मी.
सगळा मॅटर ठोय.
मग तो बापान तुला सांगितलं होतं का रात्री स्वप्नात येऊन पित्राला?
सपनात येऊन सांगितलं मटण दारू दुसरं काही करू नको, घरी आतबाय लावू नको.
हा
वहिनी तुमचा नवरा.
अहो
कशाला संजू?
बाई कोणतं पाप केलं होतं तुझ्यासारखं पोरग जन्माला घातलं रे
वडण दोन चार त्यांचे टाका ना.
आता काय आणते काय मग?
मूर्खा. आणि ते मला तुझा काय पूजा करू का मूर्खा? हा
आकलीचा पत्ता नाही या माणसाला, तरी तुम्हाला आई म्हटले होते मी दारू
बरं होय, लय वाद नको, चल ना 90 घेऊ.
ए अरे
दुकानात नका पाठवू म्हणून.
जेवाय तो जेवायला.
हे पण काही कर, पित्राची हवस पूर्ण कर.
नाही नाही अजिबात नाही.
तू काय हुंबले,
आतापर्यंत किती घातल्यात
काय माहिती काय.
तुमच्या घराला साडेसाती लागायची कारणच येत.
ही नाना सांगा ना राव.
तुम्ही जर बापाला पित्रा दिवशी मटणं घालायला लागले, लोकांचे उष्टे फुलं ते आणायला लागले, तर तुमचं वाटोळं नाही व्हायचं, चांगलं होईल का?
उष्टी कशाची
ही डबल साडेसाती लागणार.
गेला मा भाव मरून, पण तुमच्या ज्याने काय नाही आलं. अरे तुम्हाला नव्हते जातात काय बेवड्याच्या नादी लागूस तर?
मी म्हणले होते आईला,
अहो आम्ही घरातलं बघायला लागलो साफसफाई आमच्या
तुला काय अक्कल आहे का भाडं?
तुम्हाला यांनी बोलावलं होतं काय तेव्हा?
हा थोडीफार लाज धर, थोडीफार जरा शिक.
यांनीच म्हणे दारू पण आण म्हणून.
तुमचा भाऊ का सपनात आलता का तुमच्या?
हा भाऊ मा सपनात आलता, तो बरं रोज येतो
याच्या रोज येतो.
मला पाठ आलता बाप माझा, म्हणला ही एवढा आण, बाकीच काय उद्या करू नको.
आलता. अरे काय नालायकवानी वागतोय, पित्राच्या दिवशी मटण घेऊन आलाय
नाव त्याच आणि गाव याच.
मग धर मग तुमच्या हातात.
बापाला तू. हे आम्हाला काल देतो
नका तिकडे जा.
मग राहिलेले 500 आता हे पितूर तिकडे घालू का जीव हॉटेलला.
तिकडे घाल नाही तर मासनात टाक, आम्हाला सांगू.
बरं एक काम करू ना आपण, 90 तर पिऊ मग.
हा
बघा आता हे कसं आहे.
बघ हे असलं हेच
तूच तू
आणि
भेटलं का तुला?
काय म्हणली जाता जाता याला मॅच इनी इनी हा आईने सांगितलं, म्हणली जाता जाता पहिले त्याला सांग.
त्याला कोणी सांगितलं होतं पितर जेवायचं? तुझं कायमचा पितर हेच आहे ना, तो सांगितलं होतं ना. अरे पण तुला अक्कल आहे की नाही? त्याच्याकडे काय पैसे दिले? कामाला जाते रोज आणि त्याच्याकडे पैसे देते, तुला खर्च डोक्यात भाग.
अहो नाना मी म्हणलं किराणा आणा, मी आधी दिली त्यांच्याकडे. आई म्हटलं त्यांना की दुकानात जाऊन दारू पण घेऊन, तरी मी आईला ओरडले.
त्याने
दारू तो सांगितलं तो दारूच पिऊन येणार ना, तुला अक्कल आहे काही?
निवदावर ठेवायला थोडी चांग म्हणत.
अरे नाही लागत निवदाव फिवदाव, कोण नाही दारू कुठं येऊन नाही बसले निवदाव प्यायला लगेच बरी झक मारली आता.
बा मी तर त्यांना म्हटले तर
कोणी सांगितलं दारू लागते?
बाबांनी तसं नव्हतं,
बरं पिऊ दे ना, उलशी पिलो ना मी.
बघा
अरे पण कुठं बरं ठीक आहे, दारू पिले ठीक आहे मान्य, पण पित्राला कुठं मटणार काय लाज
तुम्ही निघा बरं घरी.
अहो कोणाच्या घरी जेवायला यायचं तर दारू पिऊन येतेच का पितूर जेवायला?
बीज आहे
तेच म्हणलं माझ्या बापाला दारू आवडत होती.
त्याचं काय चुकलंय तात्याचं? ह्यो म्हणला असेल.
तू मुसकाड्या तोंडाच्या असं.
तूच म्हणली दारू आण.
अरे आता तू इतका मोठा झालाय ना, तुला मारलं तर माझ्याच हाताला लागन.
अरे बाबांनी मला सांगितलं होतं त्याला एक पाजली. आता तुला एक सांगू का, बाबांनी मला पाठ काय सांगितलं होतं, पित्राला जर एक पाजली तर तू अर्धीच पी.
नाना तुम्ही समजून सांगा, मी तर वैतागले यांच्या पुढं.
कोणचं पाप केलं तर हे असलं लेकरू पायदा केलंय मी.
त्याच्यामुळे मी इथं घरी ही सगळी पूजा बिजा घेऊन आलोय, नाही तर याच्या बरोबर पेलो असतो ना मी तिकडच असतो.
अय महाराज हे बघितलं का? हे पण जगा वेगळं आहे, इतिहास काढायचं आहे.
स्वप्नात बापाल नाही ना नाही काय.
पित्त बापाचे पित्र घातले मुलांनी मटण जेव. अरे कुठं घडलंय का असं?
हा.
बरं 90 ठेवा.
पहिला विषय ए, गप आहे.
पटकन.
याला काय गडबड?
काय हांजी अरे, ही मध्ये 90 90 याची उतरली काय डोक्याला ताण.
अरे उतरली राव.
येऊ नको म्हणून कोणच्या गाडीत बसू काय यायचं?
बघ हे.
पहिला हकाल.
बघ चुलता बी किती मला मोठ्या पाना देतोय.
ते मटण फेका बरं तिकडं.
हा,
नाही पण तुझ्या पोराचं नाव प्रसिद्ध होऊन बरं का.
मग
आता आम्ही तर करणारच गावात का
मग करे काय?
झाला आता बोबाटा कुठून राहिला व्हायचा.
बरं राजूनी मटणच घातलं बा माझ्या भावाच्या मित्राला.
हा ह्यो माणूसच बोबाटा करीन आता.
महाराज तुमच्या घरी शिजित काय?
हा मला माळी
अरे त्याला माळ
माळे
लोकांचं काय
त्याच्याकडे कुठं देतो,
माळे मला काय ना जाऊ दे.
फार डोकं जागे आहे का डोकं?
त्यांनी कावाच घातला बाप जीव.
तुम्ही काय केलं जेवण?
आम्ही केली पुरणपोळी.
तुला लोकांचं काय पंचायती करायचं, तुझं बघ
हे जर सगळं झालं.
अरे याला साधं फुल नाही वार उदबत्ती कुठे गेली?
ना तू.
अरे ती महाराज येत.
अहो तुम्हाला काय अक्कल पाहिजे ना, आपण काय वागतोय.
विषय महाराजचा नाही.
अरे उदबत्ती सगळं तो दुसऱ्याचे घेऊन आलाय.
अर्धाल्या जळाल्या
नाही नाही, पेटून आणले होते मी तिथून.
हा, अर्धाल्या जळाल्या.
मग तिथून वळवळीत चालला होता काय हा असं करीत
हा मग
हा बरोबर आहे, पिऊन तिथून आलं म्हणले उदबत्ती तिथं पेटलं.
आम्ही पिताना पूजा केली, 90 90 पेलो, पूजा केली.
कायची पित्राची
तिथं मग जाग्याव.
बाटलीची
कुठं वाटावर का?
पण म्हणलं हे 2500 कसे खपवायचे, ह्यांना
बाटलीची पूजा केली यांनी.
अरे तुम्हाला तर
खरं लागणार नाही म्हणून अगरबत्त्या ही सगळी पूजा घरी आणली.
हा, हे 2.5 रुपयाच्या अगरबत्त्या
यांना तर घरदार नाही, त्या पित्राला घरदार आहे, इथं पूजा असती.
गावात गेलं.
आणि फुल सापडा ना, एक जणाच्या भीतीत पुंजलेलं होतं.
2.5 रुपयाच्या
म्हणलं घे याला काय मारत.
नुसतं पुला पाला पाला झाडाचाच का हे केलता.
काय हुंबले बाई डोक्याला.
बरं जाऊ दे आता, ही ही कर ही कर
एकमेकाला सारखी भेट.
हे तुझं जाळून दे, माझ्या दाराच्या आत
ए जा तिकडे घेऊन ती.
कन्या तुमच्या घरी
आणू नको, जा.
नाही आमच्या घरी नको, तू शिजून खा, तुम्ही दोघ जण जा.
पण किती दमन.
घरी पण येऊ नका आता.
जर जाऊ दे. हा
अरे तू आहे ना येऊ नको अजिबात तिकडं, बादली भर पाणी डोक्यावर ओतून घे न मग ये.
नाही तू तर नाही तर
मी खाल्लं काय थावा मी तर
तू हातात काय आणलं?
अरे 500 घे.
हा ते तुम्ही सगळं आलो तू जा.
चल लवकर,
हा तू पुढचं नियोजन कर.
मी करतो सगळं.
आई ते 500 रुपये घ्या, जेवढं तेवढं
तुम्हाला यायची
पैसे दे,
किराणा आणन करू
पैसे
500 रुपये दे.
आपण.
500 रुपये आता काय आता कुठं राहिले?
500 म्हणजे
राहू दे, त्याच्याकडे शिजाय दिले ती, नाही तू घरी करशी का?
हे नाही मग मी नाही जात, जाऊन दे.
घेऊन या, आपण दोघेच पित्र बनू, जाऊ द्या.
आता तुम्ही एक काम करा, साधं सुध करा, हे
हे पैसे नाही म्हणणे.
हा
बेवड्यांच्या नका नादी लागू आणि ती म्हातारा जीव घाला. हे तुम्ही दोघं बी जा, मी मी देतो निवत जा.
निघा निघा.
जा आई घेऊन या
ही फुल
हा ती
तुम्ही.
ही ना का आम्हाला.
फुलं जाळ कर, मी आणतो सगळं.
हे दर पूजा तुला फुल
ए फेकून दे
काय गरज मग.
तू जा
नको.
मूर्ख कुठला.
नाही 500 घे, नाही तर नाही भाऊ आपले नाही मग
चल, 2500ची प्याला निदान तू 500 खर्च कर. चल
जा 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 जा.
रुपये नाही माझ्याकडे.
चल
नाही हा घेतलेत घेतलेत, जा तुम्ही.
500 घे ना.
500 घे. आता काय Bhandan लावतो का माझ्या घरी एवढा पिऊनची पिऊन?
पिशवी आण, मी सामान घेऊन येते, आपलं रुखी सुखी करू.
अरे पण तुम्हाला काय आकली पाहिजे का?
अहो आता घरातलं गडी माणूस नाही आणायचं तर आम्ही कसं काय आणावं सांगा बरं.
गडी माणूस म्हणजे तुला अक्कल आहे का त्याला काही? त्याला दारू पेलय ती मरणामध्ये दररोज पेतय ती, त्याचा काहीतरी इलाज करा तुम्ही.
मुळात त्याच्याकडे काय द्यायलाच नाही तुम्ही.
दारू पाय वाटोळे झाले लोकांचे.
अहो नाना नवरा मेलाय, पोरगा असं निघालंय, मी कुठं हिर बारो करू का आता? मी पार डोक्यात पागल झाले, मला काय करावं ते कळा ना.
सोन्यासारखं लेकरू तुमच्या दारात जाईल नाही, ती माहेराला निघून तर तू वाटोळ होईल सगळं.
नाही ती ती चांगला संसार करते, पण ह्या पोराचीच दारू कशी सुटल? आम्हाला औषध तरी सांगा त्याची दारू सुटल.
काय ते बापाच्या पित्रा दिवशी मटण घेऊन येतोय म्हणलं आता याच्या पलीकडे काय दांडगा औषध सांगावं आम्ही तरी.
अहो, तुम्ही काय करा, त्यांच्याकडे काहीच देऊ नका पैसे बिशे, तुमचं तुम्ही व्यवहार करीत जा. जोपर्यंत जागे येत नाही तोपर्यंत. होय, जोपर्यंत माणूस जागे येत नाही तोवर तुम्हीच व्यवहार करा सगळं.
हा रुपया त्या माणसाच्या हातात गेला ते मिनिटभर थांबणार नाही.
काय उपयोग आहे
नाही नाही, त्याला आता 5 पैसे आम्ही देणार नाही हातात. आम्ही आमच्या पद्धतीने संसार करणार आणि काय असेल ना पैसे आमच्या हातात ठेवणार, आणि काय साखर बुकणे आणायचे आम्ही आमच्या पैशाने आणणार स्वतःच्या हाताने.
मग?
चला आपलं काय
बरोबर आहे. हा
बरं आई ते घेऊन या मग
मोकार आता,
चल.
पिशी आण
करते मी जेवण.
चला.
जा, पिशी आण, मी सामान घेऊन येते सगळं पटकन.